अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. विद्यार्थ्यांची काळजी मिटवणारी बातमी, आता STचा पास मिळणार शाळेतच, पहा नवीन योजना, शासनाचा मोठा निर्णय. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत आता STचा पास मिळणार शाळेतच, पहा नवीन योजना. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. आज दिनांक 18 जून 2024 द्वेषयुक्त भाषण सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ग्रामीण भागातून शाळा किंवा महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी STचा प्रवास नेहमीच सोयीस्कर आणि परवडणारा ठरतो. महिन्याच्या सुरुवातीला पास काढला की महिनाभराची काळजी मिटते, पण पास काढण्यासाठी विद्यार्थ्यांना तासनतास भल्या मोठ्या रांगेत उभे राहावे लागते. परंतु आता ह्या विद्यार्थ्यांची काळजी मिटवणारी बातमी समोर येत आहे, कारण आता विद्यार्थ्यांना STचे पास हे त्यांच्या शाळेमध्ये वितरित केले जाणार आहे. ST महामंडळाकडून याबाबत सूचना देखील देण्यात आल्या आहेत. ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक ST प्रशासनाला याबाबतच्या सूचना दिल्या आहेत. नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा सुरू झाल्या आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी सरकारने विद्यार्थ्यांना STच्या माध्यमातून 66% इतकी सवलत दिली आहे. ह्याचा थेट फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे त्यांना केवळ 33% रक्कम भरून मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे सरकारच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत 12वीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत ST पासचे वितरण केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना STच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभे राहून पास काढावा लागतो, तर काही ठिकाणी ग्रुपने ST आगारात जाऊन आगार व्यवस्थापनकडून पास घेतले जातात. पण ह्या वर्षापासून विद्यार्थ्यांना पाससाठी आता रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यांच्या शाळा पुरवलेल्या यादीनुसार STच्या महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत विद्यार्थ्यांना शाळेतच पास वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना तासिका बुडवून पासकरिता रांगेत उभे राहावे लागणार नाही. पण ह्या वर्षापासून विद्यार्थ्यांना पाससाठी आता रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. त्यांच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास बुडणार नाही. पास मिळवण्याकरिता विद्यार्थ्यांना घरून लवकर निघावे लागते. ते शक्य नसल्यास शाळेतील काही तासिका बुडवावे लागतात. ह्या प्रकारात त्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची भीती आहे. आता शाळेतच पास मिळणार असल्याने विद्यार्थ्यांची धावपळ थांबवण्यासोबतच पूर्णवेळ तासिका करण्यास मदत होणार आहे. मंगळवारपासून विशेष मोहीम, ST pass थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम 18 जूनपासून ST प्रशासनातर्फे राबवण्यात येणार आहे. तत्पूर्वी सर्व शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आणि प्राचार्यांना STच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र दिले आहे. शाळेतच नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी तयार ठेवण्याच्या सूचना याद्वारे करण्यात आल्या आहेत.